जय शिवराय. हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून शिवनेरी ट्रेकर्सच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. म्हणजे शिवजयंतीच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याचा हा एक अनोखा उपक्रम शिवनेरी ट्रेकर्सनं गेल्या वर्षीपासून सुरू केलेला आहे. यावर्षी मॅरेथॉनचं हे दुसरं वर्ष आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी जरूर शिवनेरी मॅरेथॉनमध्ये सामील व्हा. निसर्ग, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा सांगणारी ही शिवनेरी मॅरेथॉन ही छत्रपती शिवाजी महाराजांना एक खरीखुरी मानवंदना आणि यासाठी शिवनेरी ट्रेकर्सचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय शिवराय.